हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. मुलांना झोपेतून उठवण्यापासून ते त्यांना स्कूलला जाताना बाय बाय करेपर्यंतचा जो प्रवास असतो ना, तो खूप असा घाई गडबडीचा असतो. म्हणजे मुलांना सकाळी उठवा, त्यांचं आवरायला घ्या, प्लस टिफिन बनवा, सगळी कामं एका हातानं आपल्यालाच करावी लागतात आणि त्यात मग वेळ पण पुरत नाही आणि मुलांचे काहीतरी हट्ट असतात, मग ते पण पुरवावे लागतात. त्यातून पण माझं एक आता काम थोडंसं कमी झालं आहे. म्हणजे एक छोटंसं काम जरी आपल्याकडून कमी झालं ना तरी भारी भारी वाटतं. धनुषने आता स्वतः स्वतः टिफिन बॅग भरून घेतो, त्यामुळे एक काम माझं हलकं होऊन जातं. त्याला स्कूलला सोडून आले हे आणि मग त्याच्यानंतर ना आमचं सगळं आवरून आम्ही गेलो मार्केटमध्ये, कारण ना मला काही वस्तू घ्यायच्या होत्या. म्हणजे जे घरातलं सामान होतं ना ते थोडंसं घ्यायचं होतं. स्पेशली मला चिवडा बनवायचा होता, त्याच्यासाठी सामान घ्यायचं होतं. ते घेऊन आलो आणि उन्हातून आल्यानंतर ना खूप असं काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून मग ह्यांनी वॉटरमेलन चिरून घेतलं. धनुषला पण येताना स्कूलमधून आणलं होतं मग, आणि असं आयतं चिरून दिलं ना की मग खायला आवडतं. पण मला असं स्वतः स्वतः करून खायचं म्हटलं ना, म्हणजे चिरून खायचं म्हटलं की मला कंटाळा येतो. ते खाल्लं, जेवण वगैरे झालं आणि मग त्याच्यानंतर ना हे ऑफिसला गेले आणि मग मी माझी कामं आवरायला गे घेतली. संध्याकाळी हे काय लवकर येत नाहीत आणि दुपारी जातात आणि मग काम आवरायलाच मला वाटतं साडेतीन चार वाजतात आणि तिथून पुढं कसं तरी वेळ जातो. पण जो सात नंतरचा वेळ असतो ना तो खूप भयानक असतो. म्हणजे ना वेळ जाता जात नाही आणि काम करून तरी काय करायचं असा मला विचार पडतो. आणि मग ही सेकंड शिफ्ट ना कधीतरी नकोशी वाटते, कारण खूपच त्रास होतो. जेवण झाल्यानंतर ना सगळा राडा तसाच पडला होता. थोडंसं मग ते पण बसतात जेवण झाल्यानंतर ना पाच दहा मिनटं आणि मग मी पण त्यांच्यासोबतच गप्पा मारत बसते. धनुषच्या काही गमती जमती असतात, त्या दोघं एकत्र मिळून बघत असतो आणि मग ते ऑफिसला जातात, मग मी माझी कामं करायला घेते. आता किचनवरती तर सगळा तसाच राडा पडला होता, म्हटलं पहिला तो आवरून घेऊयात, कारण कपडे भिजत घातली होती मी सकाळी बाहेर जातानाच, फक्त धुवायची बाकी होती, फरशी वगैरे पुसायची होती. परत आज विचार केला होता की चिवडा बनवायचा म्हणून, पण तेवढा काही वेळ भेटला नाही किंवा कंटाळा आल्यासारखं झालं होतं. उद्या बाहेर जायचं होतं पण ते अचानक क्लॅ कॅन्सल झालं, त्याच्यामुळे मग मी निवांतच होते. दिवसभर आमचं आमच्या इकडे सारखी लाईट ये जा ये जा करत होते, त्यामुळे शूट काय बाकीचं करता आलं नाही. आणि मी थोडंसं हे करते म्हणजे नाही का मोबाईल वगैरे स्विच ऑफ व्हायची भीती असते, त्याच्यामुळे मग काय दिवसभर जास्त शूट करत बसले नाही. डायरेक्टली संध्याकाळी मग शूट करायला घेतलं, कारण संध्याकाळच्या वेळेस जेव्हा लाईट येते ना एकदा तेव्हा परत ती जात नाही.
धनुषला पण चहा आणि दूध दिलं आणि मी पण चहा घेतला. शेजारच्या ताई आल्या होत्या बसायला जरा वेळ, मग त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले. तिथं थोडासा वेळ गेला, तेवढाच टाईमपास पण होतो, म्हणजे बाहेरचं कोण आल्यानंतर ना आणि बरं वाटतं. असं घरात एकटं एकटं बसायचं म्हटलं कधीतरी खूप बोर होतं. आणि मग जे काही सामान आणलं होतं ते भरायला घेतलं. चिवडा तर आज काय जमलाच नाही बनवायला. आणि मग म्हट आम्ही ना ह्याच्या आधी कधीच सैंधव मीठ वापरलं नाही, सैंधा नमक फर्स्ट टाईम आणलं होतं. आणि जेव्हा मला काहीतरी पोटाचा त्रास होत होता ना तेव्हा धायरीत असताना माझ्या मैत्रिणीने मला त्याच्याच घरातलं पाणी आणि ते सैंधा नमक प्यायला दिलं होतं. पण मला ना तेव्हा त्याची उलटीच आली होती, म्हणजे मला ते खूप कसं कसं तरी वाटलं होतं, म्हणजे त्याचा स्मेल वगैरे अजिबात आवडला नव्हता. तेव्हापासून मी म्हटलं घरात पण आणायचं नाही ते. पण सगळेच म्हणतात हेल्थसाठी, आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे हे, म्हणून मग मी वीस रुपयाचं जे काही छोटं पॅकेट होतं मला तिथे दिसलं आणि मग मी घरी घेऊन आले. म्हटलं आपण वापरून वापरून बघूयात. त्याच्यासाठी एक काचाची बॉटल रिकामीच होती, मी बडीशेपसाठी आणलेली स्पेशली, सो ती रिकामीच होती. मग त्याच्यामध्ये ते मीठ भरून ठेवलं आणि मग जो काही चिवड्यासाठी सामान आणलं होतं ना तो असाच वरती मी ठेवून दिला होता. आता म्हटलं बनवायचं नाही आहे तर ठेवून देऊयात, जेव्हा बनवायचं तेव्हा काढता येईल. म्हणजे उद्या तरी ह्याला फायनली बनवावंच लागेल, कारण मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे, सो तिला घेऊन जायचं होतं म्हणून मी स्पेशली आणला होता. बघ आता म्हटलं उद्याच बनवेल. जेवण बनवायच्या तयारीला लागले. रोज रोज काय जेवण बनवायचं ना मला काही समजतच नाही. आणि घरामधल्या भाज्या पण म्हणजे संपल्या आहेत, म्हणजे बाहेर गेलो ना की काय भाजी घेऊन यायचं ते समजत नाही, म्हणून आपलं काय जे मेनली काय आपल्याला बनवायचं असेल ना ते मी घेऊन येते. पण आता बाकी असं पातळ भाजीसाठी काहीच नव्हतं आणि ह्यांचं म्हणणं होतं की काहीतरी स्पेशल बनव, पण काय बनवायचं म्हणून मग मी चपात्याची कणिक भिजवून ठेवली, भाजी केली एकीकडे आणि आज अंड्याचीच भाजी बनवली होती. मग भाजी ठेवली, ते काय शूट करत बसले नाही, कारण काय होतं माहिती आहे का, ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही ते म्हणतील काय यार हे गुरुवारचं पण खातात म्हणून. पण घरातल्यांना आवडत असेल तर आपल्याला ते बनवावंच लागतं. ह्याच्या आधी मी गुरुवारचं कधीच नॉनव्हेज बनवत नव्हते, पण काय करणार, तर सांगतात बनवायला तर बनवायलाच लागतं. त्याच्यानंतर ना मग वेळ होता, धनुष पण झोपला होता आणि धनुष काय झोपेतून उठतच नव्हता रोजच्यासारखंच. आज पण म्हटलं त्याला होमवर्क कर, त्याला डायरेक्ट झोपच आली, मग त्यानं झोपून घेतलं सोफ्यावरतीच. आणि मग मी म्हटलं खूप बोर होतं आहे, सो काहीतरी बनवूयात म्हणून मग मसाला बनवायला घेतला जो की पेंडिंग होता, त्यानिमित्ताने तर बनवून जाईल. आणि मी इकडं बनवायला घेतलं आणि धनुष इकडं चुळबुळ सुरू झाली होती, म्हणजे तो असा रडत होता, म्हणजे त्याला काय होत होतं काय माहिती, अचानकच रडायला येत होतं झोपेतून उठल्या उठल्यास. म्हणून म्हटलं त्याला थोडा वेळ घेऊन बसूयात. आणि मी त्याला लहानपणापासूनच सवय लावली झोपेतून उठल्यानंतर ना किंवा झोपताना झोपताना तर अजून मी त्याला मांडीवरती झोपवते, म्हणजे त्याची इच्छा नसते की हिनं मांडीवरती झोपावं, पण मलाच असं वाटतं की असू दे, तेवढंच माझ्याजवळ एकदम जवळ राहतोय माझ्या तो, म्हणून मग मी त्याला मांडीवरती झोपत असते. आणि कधी कधी हे पण रागवतात की नको तू त्याला तिशी सवय लाव. आणि कधी कधी मग तो स्वतःहून हट्ट करतो की मम्मी तुझ्यापाशी बसायचे किंवा तुझ्या मांडीवरती झोपायचे. उठल्यानंतर ना त्याचे भरपूर असे लाड केले. एकदा का गाडी अशी रुळामध्ये लावून दिली ना की मग ती शांत असते, नाहीतर मग आपण जर घेऊन नाही बसलं तर मग त्याची खूप जास्त चिडचिड होते. त्याला पाणी प्यायचं होतं, मग त्याला पाणी प्यायला दिलं.
तोपर्यंत माझा कांदा पण छान असा भाजत आला होता. आता मसाल्यामध्ये काय काय घेतलं ते सांगते. लसूण आलं छानसं भाजून घेतलं पहिल्यांदा, त्याच्यानंतर खोबरं टाकलं. खोबरं पण असं खरपूस भाजून घेतलं आणि असा तपकिरी लालसर रंग येईपर्यंत कांदा पण भाजून घेतला. आता म्हटलं कांदा भाजतच आहे तोपर्यंत साईड बाय काहीतरी काम करून घेऊयात. दिवसभराचं काही शूट केलं नव्हतं, त्याच्यामुळे आता जोर धरला होता कामांसाठी की हा ही कामं आपल्याला करायचीच आहेत म्हणून. बाहेरचे सुकलेले कपडे आहेत ना ती काढून ठेवायला घेतली, कारण संध्याकाळच्या वेळेला गॅलरीमधलं वातावरण एकदम फ्रेश असतं, म्हणजे असं वाटत नाही की धूळ आहे की काय असं तसं. म्हणून मग मी संध्याकाळचीच कपडे काढून घेतले. आज खूप छान वाटत होतं. आणि रोजच्या धुण्यामध्ये ना रोज एक तरी टॉवेल असतोच. आज मी माझा टॉवेल वॉश करून घेतला होता. काल धनुच्या आणि त्याच्या पप्पांचा गरम पाण्यामध्ये घालून मग वॉश केला होता. खूप छान निघले होते टॉवेल काल. तुम्ही पण नक्की गरम पाण्यामध्ये टॉवेल वॉश करत जा. ब कपडे काढून ठेवली, तशीच टाकली बेडवरती, कारण आम्ही संध्याकाळी काही बेडवरती झोपत नाही, बाहेर हॉलमध्ये झोपतो. त्याच्यामुळे हा पसारा सकाळपर्यंत इथं जर राहिला ना तर काहीच प्रॉब्लेम नाही, कोणालाच अडचण नाही, म्हणून बेडवरती टाकून दिली. आणि घड्या करत बसायचा पण मला खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं आता आपण दुसरं काहीतरी करूयात. म्हणून जी घासलेली भांडी होती ना, आता ताई आल्या होत्या त्याच्यामुळे मला काय अशी कामं करता येत नव्हती, म्हणून मी तशीच ठेवली होती. आणि एखाद्या काम जर आपलं ते शेड्यूल असतं ना की ह्या ह्या टायमिंगमध्ये आपण हे करायचं आणि जर नाही झालं तर ते अजूनच रेंगाळत राहतं. मग कोणत्या टायमिंगमध्ये हे काम करायला घ्यावं हे आपल्याला समजत नाही. म्हणून मग संध्याकाळच्या वेळेला जेवण वगैरे बनवून झाल्याच्या नंतर ना मग भांडी मांडायला घेतली. मी चपात्या वगैरे बनवल्या होत्या आधीच. चपात्या ज्या तव्यात बनवल्या त्याच तव्यात मी मसाला भाजायला घेतला होता. म्हटलं नको डबल डबल भांडं भरवत बसायला. मग मिक्सर मिक्सरमध्ये मसाला बारीक करायला घेतला. विचार केला होता की सकाळच मसाला बारीक करेल म्हणून, पण मन आपलं असतं ना की हां इथं पसारा राहील तिथं पसारा राहील. मला किचनवरती ना अजिबात राडा ठेवायला अजिबात आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबातच नाही. कारण काय होतं ना, किचन असतानाच खूप छोटे आणि मग त्याच्यावरती काही पसारा दिसला ना की आपली चिडचिड होते. गॅस ओट्यावरती फक्त गॅस आणि जो पाण्याचा पिंप दिसतोय तो असतो फक्त, बस. ह्याच्या व्यतिरिक्त गॅस ओट्यावरती काहीच नसतं. आणि जो सिंक एरिया आहे ना तिथं पण फक्त भांड्यांची जी जाळी असते ती असते बस, त्याच्या पलीकडे दुसरं तिथं पण काही नसतं. त्यामुळे किचन खूप मोकळं वाटतं आणि मोकळं असलेलं छान वाटतं. मसाला बारीक करून घेतला, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीरचे जे काड होते ना ते सगळे यूजम यूजमध्ये आणले आणि एकही वाया जाऊन दिला नाही, सगळं त्याच्यामध्ये घेतलं आणि छान अशी बारीक पेस्ट करून ठेवली. आता मसाला काय तेलामध्ये भाजत बसणार नव्हते, म्हटलं छानसा भाजलेला आहे ना तर असंच आपण भरून ठेवूयात. ज्यावेळेस आपण यूज करणार आहोत ना त्याच्यावेळेस भाजता येईल तेलामध्ये छानसा. आणि बरोबर एक डबा भरला. वरती जर शिल्लक राहिला असता ना तर मला दुसरा डबा पण काढावा लागला असता, पण बरं झालं म्हटलं एका डब्यामध्ये सगळं बसलं. धनुष पण झोपेतून उठला होता ना, मग त्याला मस्ती करायची होती तर त्याला मी बाहेरची गाडी आणून दिली. म्हटलं तुझी तू वॉश करून घे त्याला स्वच्छ. त्याला पाणीच पाहिजे होतं जास्त, पण नको म्हटलं, रुमाल दिला आणि मग हे करून घेतलं. आणि त्याला बाहेर खेळायचं नव्हतं, घरामध्येच खेळायचं होतं. मग दरवाजा लॉक करून घेतला.
कारण संध्याकाळच्या वेळेला असं घाबरल्यासारखं होतं. हे ऑफिसवरून आले, त्याच्यानंतर ना त्यांनी मस्त अशी कोशिंबीर बनवली. जर ह्या कोशिंबीरची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी एक दिवस नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ही प-, ना त्यांनी बनवलेली आहे कोशिंबीर. जे जर तुम्हाला हवी असेल रेसिपी तर नक्की नक्की कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना गॅस ओटा छान असा क्लीन करून घेतला. उद्या सकाळची तयारी आत्ताच करून ठेवली. रात्री अकरा साडे अकरा वाजतात मला मग हे सगळं आवरायला. त्याच्यानंतर एडिट एडिटिंग वगैरे करायचं होतं, कारण आज दिवसभर शूट न केल्यामुळे जो काही व्हिडिओ बनला होता तो शेवटपर्यंतच बनला होता, अगदी किचन वगैरे क्लीन कर करेपर्यंत. त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे किचन क्लीन झाल्याच्या नंतर करायचं होतं. तर चला छान असं किचन क्लीन करून घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.